नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आपण मार्गशीर्ष म मार्गशीर्ष गुरुवार याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मार्गशीर्ष महिना इतका महत्त्वाचा का आहे? मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते नियम पाळावेत? महिलांनी कोणत्या चुका करू नयेत किंवा या महिन्यामध्ये कोणते कोणते नियम पाळायचे असतात? गुरुवारी केस धुवावेत का? गुरुवारी लादी पुसावी का? याबद्दलची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर प्रत्येक क्षण हा भगवंताने निर्माण केला आहे. तर एका वर्षात असणारे बारा महिने आणि या बारा महिन्यांमध्ये येणारा मार्गशीर्ष हा महिना हा अतिशय पवित्र असा महिना मानला गेला आहे. या मार्गशीर्ष महिन्याचे रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. तर जीवनामध्ये आपल्याला अनेक अडचणी येतात, अनेक संकटे येतात, अनेक दुःख येतात आणि प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा असते. तर त्या मनातील इच्छेच्या पूर्ततेसाठी स्वतः या सृष्टीचे मालक भगवान श्रीहरी मार्गशीर्ष महिन्यात झाले. तर या मार्गशीर्ष महिन्याचे रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून सुरू होत आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अनंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते व दानधर्म पुण्य केल्याने या महिन्यात त्याचे विशेष फळ मिळते. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र महिना आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करतात, भगवान विष्णूंची सेवा करतात. दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजा पा पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. या महिन्यात केलेले दान आणि या या महिन्यात केलेले व्रत आणि दान याचे पुण्याचे फळ भगवान आपल्याला देत देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहते. आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. पण संपूर्ण मार्गशीर्ष महिना जर आपण काही नियमांचे जर पालन केले तर माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा होते. पण आपण हे चार गुरुवार माता लक्ष्मीचे जे व्रत करणार आहोत ते गुरुवार माता लक्ष्मीचं जे व्रत करणार आहे ते सुद्धा आपलं सुफल आणि संपूर्ण होतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असताना ऐंशी टक्के महिलांकडून उपवासाबाबत ही चूक होते, त्यामुळे त्यांचं एकही व्रत पूर्ण होत नाही. प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपलं व्रत व्यवस्थित पार पडलं किंवा व्यवस्थित चालू आहे, पण नाही, तुमच्या एका चुकीमुळे तुमचं हे व्रत मोडलं जात आहे. तर ती चूक तर ती चूक कोणती आहे? तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला दिवसभर महिला फराळाचे पदार्थ खातात आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडतात. हे असंच करायचं असतं. पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या उपवासाला तुम्हाला तिखट आणि मीठ खायचं नसतं. तिखट आणि मीठ हे आपल्याला स-, फक्त संध्याकाळी उपवास सोडताना एकच टाइम खायचं असतं आणि ते खाल्ल्यानंतर आपला उपवास उपवास सुटत असतो. पण दिवसभर तुम्ही गोड खाऊ शकता, साबुदाण्याची खीर खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, फ्रूट्स खाऊ शकता, पण तिखट आणि मीठ तुम्ही खाऊ शकत नाही. खरी पद्धत ही अशी आहे. पण तुम्ही तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार, तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे व्रत करू शकता. तुमच्याकडे जर तिखट आणि मीठ खात असतील तर तुम्ही हे खाऊ शकता. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. सगळ्या महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण पहिल्या पाच सहा दिवसांमध्ये तर मल्हारी मल्हारी षडयंत्र उत्सव आहे, तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचा नाही. ते झालं की लगेच दोन दिवसातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजेच आपलं गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. त्यामुळे संपूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कारण काही महिलांचं असं असतं की गुरुवारी उपवास करतो, मग गुरुवार सोडून बाकीच्या दिवशी आपण सर्रास मांसाहार केला जातो, तर असं अजिबात चालणार नाही. तुम्ही जी काही सेवा करणार आहात त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. मार्गशीर्ष महिन्यात आपण गुरुचरित्र पारायण, मल्हारी सप्तशती पारायण करणार आहोत. अजूनही भरपूर अशा सेवा आपण करणार आहोत, त्यामुळे संपूर्ण महिनाभर मांसाहार कडकडून वर्ज्य आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला गेला आहे. आता या महिन्यात जर तुमच्या संकल्पयुक्त सेवा चालू असतील तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. आपण आपल्या आई बहिणीच्या हातचं खाऊ शकता. आता कोणी बोलेल की ताई मी बाहेर राहतो किंवा राहते किंवा मला एका दिवसासाठी बाहेर जायचं आहे तर एक दिवस खाल्लं तर चालेल का? तर हो, ते अन्न तुम्ही पैसे देऊन म्हणजेच विकत घेऊन खाणार आहात तर ते चालेल, पण शक्यतो जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला या गोष्टी पाळता येतील तेवढ्या पाळाव्यात. दुसऱ्यांच्या घरचं अन्न आपल्याला खायचं नाही, माहेरचं आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये जी व्रतवैकल्य करतो, जी सेवा करतो, त्यासाठी आपल्या घरातील वातावरण तेवढंच शुद्ध असणंही महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. अगदी मंत्रमुग्ध होऊन तुम्ही सगळ्या सेवा कराव्यात. कोण तुम्हाला काय बोलत आहे, कोण तुम्हाला नावं ठेवतंय, कोण तुमच्याबद्दल वाईट विचार करतंय याची हे ही यापेक्षा तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपलं काम आहे, आपलं आपलं काम आहे आपली सेवा करणं. मग ही सेवा आपण कुणासाठी करतो? तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाला मुलाबाळांसाठीच ना. तर मग बस, बाकीचं काय आहे, कोण नावं ठेवतंय, कोण काय बोलतंय, ते सगळे डोक्यातून विचार काढून टाकायचे. ते सर्व बघायला परमेश्वर आहेत. आता दुसरं म्हणजे गुरुवारी केस धुतले तर चालतात का? कारण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत आणि असं म्हणतात की गुरुवारी केस धुवू नये. तर तुमच्या भागात जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे ठरवू शकता. तुम्हाला वाटतं ना की गुरुवारी केस धुवू नये, लादी पुसू नये, जाळे जळमटं काढू नये, तर हे सर्व कामे तुम्ही आदल्या दिवशी बुधवारी किंवा मंगळवारी पण करू शकता. तुमच्याकडे जी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता गुरुवारी आप आपल्याला पूजेची मांडणी करायची असते, तर तेवढी जागा तुम्ही ओल्या कपड्याने पुसून तिथे मांडणी करू शकता. संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडू शकता. बाकीचं काही नाही, पण मला असं वाटतं की घरातली स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करत असेल. पण ज्या घरात बायकांचा, आईचा अपमान होतो त्या घरात किती पण स्वच्छता करा किंवा सेवा करा, पण त्या घरात लक्ष्मी टिकत नाही. तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करा किंवा नका करू, तुम्ही उपवास करा किंवा नका करू, तुम्ही सेवा करा किंवा नका करू, पण संपूर्ण महिना तुमच्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण नव्वद टक्के स्त्रिया आहेत की ज्या गुरुवारचे व्रत करतात आणि त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहेत. तर नक्कीच ही सेवा करावी आणि आई भगवतीची ही सेवा करावी. या सेवेमध्ये कुंकुमार्चन येते, महालक्ष्मी अष्टकम येतं, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, अशा अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत की ज्या आपल्याला करायच्या आहेत. मग आपल्या घरात जर एवढ्या चांगल्या सेवा घडत असतील तर मांसाहाराचा त्याग केला तर काय बिघडतं? आता मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर मग काय करू शकतो, किंवा चौथा दिवस असेल तर मग काय करावं काय करावं? तर बघा, गुरुवारी जर तुमच्या मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही, तुम्ही फक्त उपवास करू शकता. कारण मासिक धर्माचे चार दिवस आपण पाळायचे असतात. बाकी तुमची इच्छा. तुम्ही फक्त स्तोत्र, मंत्र, कहाणी तुम्ही फक्त श्रवण करू शकता. तुम्ही मांडणी व मांडणी पूजा वगैरे करू शकत नाही. आता ताई पाचवा दिवस आहे तर चालेल का? तर तुम्ही मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा करायला चालते. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता.
चला तर मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.